शास्त्रीय संगीताचा प्रसार करणाऱ्या पंचम या संस्थेनं 18व्या वर्षातील तिसरा कार्यक्रम 1 सप्टेंबर रोजी आयोजित केला होता. संगीत भूषण पंडित राम मराठे यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त त्यांचे नातू श्रीयुत भागेश मराठे यांनी शास्त्रीय गायन आणि नाट्यगीतं सादर केली. त्यांना संवादिनीवर ज्येष्ठ वादक पंडित विश्वनाथ कान्हेरे तर तबल्यावर श्रीयुत प्रसाद पाध्ये यांनी साथ केली.
जयोस्तु ते उषा देवते, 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 देवी दयावती महल मंगले, देवी दयावती महल मंगले, देवी दयावती महल मंगले.